मी कवी राष्ट्रभारती. एक मे अर्थात महाराष्ट्र दिवस. महाराष्ट्र दिवसाच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी कवी राष्ट्रभारती घेऊन येत आहे तुमच्यासमोर काही शब्द, एक मैफिल. माझा महाराष्ट्र. मराठी बोलतो आम्ही, ऐकतो मराठी. मराठी बोलतो आम्ही, ऐकतो मराठी. दऱ्याखोऱ्यातून उसळते मराठी आमची. दऱ्याखोऱ्यातून उसळते मराठी आमची. जग आम्हा मुजरा करीतो तो असा महाराष्ट्र माझा. मराठी बोलतो आम्ही, ऐकतो मराठी. दऱ्याखोऱ्यातून उसळते मराठी आमची. जग आम्हा मुजरा करती तो असा महाराष्ट्र माझा. संतवाणीचे अभंग गोड, संतवाणीचे अभंग गोड, समाज प्रबोधने करती आमचे संत. स्वराज्याचा फडकवला भगवा, स्वराज्याचा फडकवला भगवा, राजा शिवछत्रपती आमचा. जात पात धर्म मिटूनी घडला महाराष्ट्र माझा, घडला महाराष्ट्र माझा. शिक्षणाची बीजे रुजवूनी ज्ञानाची केली क्रांती. शिक्षणाची बीजे रुजवूनी ज्ञानाची केली क्रांती. उद्योगात घेऊन भरारी, उद्योगात घेऊन भरारी, विश्वात गरजे महाराष्ट्र माझा. मराठी बोलतो आम्ही, ऐकतो मराठी, विश्वात गरजे महाराष्ट्र माझा. सदैव आम्हा अभिमान, सदैव आम्हा अभिमान, गातो गीत आम्ही महाराष्ट्र देशा. सदैव आम्हा अभिमान, गातो गीत आम्ही महाराष्ट्र देशा. घेऊनी घेऊनी उरात भारत मातेला, जनमानसाचा सांभाळ करीत. घेऊनी उरात भारत मातेला, जनमानसाचा सांभाळ करतो मान सन्मानाचा, असा महाराष्ट्र माझा. सदैव आम्हा अभिमान, गातो गीत आम्ही महाराष्ट्र देशा. महाराष्ट्रासाठी लढले, महाराष्ट्रासाठी लढले वीर अनेक, महाराष्ट्रासाठी लढले वीर अनेक. साऱ्यास मुजरा करतो हा कवी, साऱ्यास मुजरा करतो हा कवी. शब्दा शब्दात लिहुनी, शब्दा शब्दात लिहुनी, राष्ट्रभारती सांगे जगास. शब्दा शब्दात लिहुनी राष्ट्रभारती सांगे जगास. असा महाराष्ट्र माझा, असा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र दिनाच्या पुन्हा एकदा आपणास हार्दिक शुभेच्छा व जागतिक कामगार दिनाच्या निमित्ताने सुद्धा आपणास हार्दिक शुभेच्छा.